म्हणजे पाच नवरं.
हो.
मग त्या पांडवाच्या द्रौपदीला पाच नवरं होतं.
होते ना.
परंतु पुढे मला काय म्हणायचंय?
काय म्हणायचंय?
आणखी पाच भरताराची कोणती, तीन भरताराची कोणती, सात भरताराची कोणती आणि 10 भरताराची कोणती? बेरीज करा मुलापुत्राची आणि माहिती सांगा त्यांच्या आईबापाची.
अहो सावळेकर,
कोण नंदी जाईल पळून भलती आणि फूट शहाण्याला हृदयात सळती. सांगली जिल्ह्यामध्ये कोल्हापूर गाव आणि दादू नाचाचा कळेना अनुभव. सत्यसुराव दोघ सख्खे भाऊ आणि कवितेला शोभते त्यांची नाव. म्हणून बाई पुढं आम्हाला काय म्हणायचंय?
अहो काय म्हणायचंय?
त्यांची छकड अमराईता फुलती गाणं खंडात झुकत जाती. त्यांची छकड अमराईता फुलती गाणं खंडात झुकत जाती. म्हणून बाई मी ज्यांच्याकडून तमाशा शिकलो, माझे दत्तोबा तिसरे जोड, ह्यांची ही जी छकड आहे, हे कोल्हापूरचे सत्तू सुब्राव हे कुऱ्याचं गाणं गात होते.
हा.
त्यांनी हा प्रश्न टाकलेला आहे.
कोणता प्रश्न?
पाच व्रताराची कोणती पांडवाची द्रौपदी?
बरोबर आहे.
आणखी पाच व्रताराची कोणती होती?
कोणती?
तीन व्रताराची कोण होती, सात व्रताराची कोण होती आणि 10 व्रताराची कोण होती? त्यांच्या मुलांची नावं, आई वडिलांची नावं हे सगळे तुम्ही सांगितली पाहिजे.
हा. आम्ही सांगितले पाहिजे.
कारण काय म्हणलेलं आहे तुकाराम महाराजांनी माहिती आहे का?
काय म्हणले?
मानी भरताराची बोली जगी धन्य ती माऊली. म्हणजे जी नवऱ्याचं ऐकती तिला जगात महान स्थान आहे.
असं?
मानी भरताराची बोली जगी धन्य ती माऊली, तिचे होता दर्शन मिळे पोटभर अन्न.
बरोबर आहे.
म्हणून तिचं दर्शन होते केवळ त्या परमेश्वराची कृपा आहे. तेव्हा वेळ हवाय नको, रात्र थोडी आणि सोंग फार नको. त्यानंतर चार गाणी होतील आणि लगेच रुग्णाला सुरुवात करायची.
ठीक आहे.
चला.
चल.